जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
आर्थिक विवंचनेतून बाहेर पडण्यासाठी एका व्यापाऱ्यानं खाजगी सावकारांकडून व्याजानं पैसे घेतले होते आणि त्याची 6 पटीनं फेड देखील केली होती. मात्र राक्षसी वृत्तीच्या सावकारांना आणखीन पैसे हवे होते आणि आणखीन पैसे दे अन्यथा तुला चटके देऊन मारू अशी धमकी या व्यापाऱ्याला देण्यात आली. सावकाराचा वाढता जाच सहन न झाल्यानं व्यापाऱ्यानं थेट पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनाच चिठ्ठी लिहिली आणि गळफास घेऊन आत्महत्या केली. संजय कांकरिया असं आत्महत्या केलेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. व्यापाऱ्याच्या आत्महत्येमुळे बीड जिल्ह्यातील सावकारकी किती जुलमी ठरते हे पुन्हा एकदा समोर आलंय. चंदन कांकरिया हे आपले काका संजय कांकरिया खाजगी सावकाराच्या किती दहशतीत होते हे हतबल होऊन सांगताना दिसत आहेत. माळ चढवलेला फोटो दिसणारे हे आहेत पाटोदा येथील व्यापारी संजय कांकरिया. 3 दिवसांपूर्वीच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. कारण ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. संजय कांकरिया हे व्यापारी होते आणि आर्थिक विवंचनेतून त्यांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेतलं. कर्जाची 6 पट रक्कम फेड देखील केली. मात्र सावकारांची नजर त्यांच्या जमिनीवर होती. आणखीन पैसे हवेत असा तगादा सावकारांकडून लावण्यात आला. पैसे दिले नाही तर चटके देऊन तुझ्यासह कुटुंबाला जिवंत मारू अशी धमकी सावकारांनी दिली आणि ही धमकी संजय कांकरिया यांना सहन झाली नाही. वाढलेला जाच पाहून कांकरिया यांनी थेट पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांना चिठ्ठी लिहून शेतातील पत्र्याच्या शेडच्या गजाला गळफास घेऊन आत्महत्या केली. संजय कांकरिया यांनी आत्महत्या केल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.